नमस्कार, Netra's Kitchen Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आंब्याचा सीझन संपत आला तरी सुद्धा आपण आंब्याचा शिरा बनवला नाही असं कसं होईल? आज आपण बनवूया आंब्याचा शिरा म्हणजेच आमशिरा. साहित्य बघूया. 1 वाटी रवा घेतलाय, त्याच वाटीने 1 वाटी तूप, 1 वाटी आंब्याचा रस, 1 वाटी साखर. इथे मी 2 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी असं गरम करून घेतलंय. इथे मी 1 छोटा चमचा केशर वेलची सिरप घेतलंय. तुम्ही वेलची पावडर आणि 10 एक केशर गाड्या घेतला तरी सुद्धा चालेल. आपण लगेच आता शिरा करायला सुरुवात करूया. इथे मी सगळ्या तुपापैकी अर्ध तूप घालून घेते पॅनमध्ये. पॅन ऑलरेडी गरम व्हायला ठेवलाय आणि त्याच्यामध्ये आपण हा रवा घालूया. मंद गॅसवर छान रवा अगदी गुलाबी होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. रवा भाजायला घेऊन 3-4 मिनिटं झाले, थोडासा रंग बदललाय. आता हे बाकीचं तूप सुद्धा मी घालते. इथे मी 1 चमचा तूप तसंच शिल्लक ठेवते वरतून घालायला. अजून एक 2-3 मिनिटं रवा छान भाजून घेऊयात. तुम्हाला जर ड्रायफ्रुट्स घालायचे असतील तर तुम्ही या स्टेजला घालू शकता, पण आंब्याचा शिरा असाच मऊ लुसलुशीत चांगला लागतो म्हणून मी इथे ड्रायफ्रुट्स नाही घालत आहे. मध्यम गॅसवर अजून 4 ते 5 मिनिटं रवा मी छान भाजून घेतलाय. रव्याने आता तूप सुद्धा सोडायला सुरुवात केली आहे, म्हणजे आपला रवा छान भाजला गेलाय. मी आता इथे हे दूध आणि पाणी जे मिक्स करून घेतलंय ते घालते. सावकाश सावकाश करून घालायचं, नाहीतर ते एकदम हातावर येत आहे, कारण दूध पाणी सुद्धा गरम आहे. असं गुठळ्या मोडत मिक्स करून घ्यायचंय. दूध आणि पाणी या रव्याने छान शोषून घेतलंय. आता याच्यावर आपण 2 मिनिटं झाकण ठेवूया. इथे रवा, दूध, पाणी असं सगळं छान एकजीव झालंय. आता याच्यामध्ये मी हा आंब्याचा रस घालते. छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता पुन्हा मी 2 मिनिटं झाकण ठेवते.
छान वाफ निघाली आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया साखर आणि वेलची केशरचं सिरप. मिक्स करूयात छान. इथे साखर पण छान वितळली आहे, त्याच्यामुळे हे मिश्रण सुद्धा असं पातळ झालंय. आता एक वाफ आली की आपला आंब्याचा शिरा तयार. आता 2 मिनिटं एक वाफ काढून घेऊया. 2 मिनिटं झाले, आपला शिरा सुद्धा छान अगदी झालाय, मऊ लुसलुशीत असा. आता हे मी 2 चमचे तूप ठेवलं होतं ते पण घालून घेते. वरून तूप घातल्यानंतर मस्त अशी चकाकी आली आहे शिऱ्याला. शिरा आपला तयार आहे. गॅस बंद करते आणि सर्व करते. तर अशा प्रकारे मऊ लुसलुशीत असा आंब्याचा शिरा तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चांगलं खा, निरोगी रहा. धन्यवाद.